मित्रांनो, मला अचानक अत्यंत गरजेने बाहेरगावी जायचं होतं, पण ट्रेनची तिकीटं मिळत नव्हती. जेव्हा एका दलालाशी संपर्क केला तेव्हा त्याने तिकिटासाठी तीन हजार रुपये मागितले. शेवटी खूप शोधाशोध केल्यावर एक दलाल मिळाला, ज्याने फक्त पंधराशे रुपयांमध्ये मला एका स्पेशल ट्रेनचं तिकीट बनवून दिलं. माझी ट्रेन अर्ध्या रात्री तीन वाजता होती. आमच्याकडून स्टेशन खूप लांब असल्यामुळे मी संध्याकाळीच म्हणजे साडेसातच्या सुमारास घरातून कल्याण स्टेशनकडे निघालो. स्टेशनला पोहोचलो तेव्हा अंदाजे सात वाजत आले होते. माझ्याकडे खूप वेळ होता, म्हणून मी स्टेशन बाहेर असलेल्या परिसरात थोडा वेळ फिरत होतो. नंतर सुमारे दहा वाजता तिथल्याच एका हॉटेलमध्ये जेवून मी पुन्हा स्टेशनवर आलो आणि निवांत बसून ट्रेनची वाट पाहू लागलो. स्टेशनवर बसून असताना खूपशा ट्रेन तिथून निघून गेल्या आणि सगळ्या ट्रेनच्या घोषणा होत होत्या, पण माझ्या ट्रेन संदर्भात अजून एकही घोषणा झालेली नव्हती. तरीसुद्धा मी विचार केला की आधीच प्लॅटफॉर्म कुठला आहे हे विचारून ठेवू, म्हणून मी तिकीट चौकशी खिडकीकडे गेलो आणि माझ्या ट्रेनचं नाव सांगून विचारलं, भाऊ, ही ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे? त्यावर तो कर्मचारी म्हणाला, सॉरी, या नंबरची आणि नावाची कोणतीही ट्रेन नाही. हे ऐकून माझं डोकं गरम झालं. मी काही बोलणारच होतो, पण त्याआधीच तो माणूस खिडकी सोडून कुठेतरी निघून गेला. मग मी लगेच त्या दलालाला फोन केला ज्यानं माझं तिकीट बनवलं होतं. त्याच्याशी बोललं तर तो म्हणाला, अरे भाऊ, तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे. मी गेली पाच वर्ष हेच काम करतो. पैसे घेऊन फसवणूक करणं आमचं काम नाही. तुम्ही थांबा, ट्रेन येणारच आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर तीनवरच येईल. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा लागला, कारण तो खूप खात्रीशीर वाटत होता. त्यामुळे मी प्लॅटफॉर्म नंबर तीनवर जाऊन बसलो आणि ट्रेनची वाट पाहू लागलो. अकरा वाजले, मग बारा आणि मग एक वाजायला काही मिनिटं उरली होती, पण अजूनही माझ्या ट्रेनची कोणतीही घोषणा झाली नव्हती. यामुळे माझी थोडी चिंता वाढली होती. वेळ जसा जसा पुढे जात होता तसं तसं माझं टेन्शनही वाढत होतं. तेव्हाच एक माणूस माझ्याजवळ येऊन बसला. थोडा वेळ त्याच्याकडे पाहून मी विचारलं, भाऊ, तुम्ही कोणत्या ट्रेनची वाट पाहताय? त्यावर त्याने आधी माझ्याकडे पाहिलं आणि मग त्या ट्रेनचं नाव सांगितलं. हे ऐकून माझी सगळी चिंता एकदम कमी झाली, कारण ती माझीच ट्रेन होती. मी लगेच म्हणालो, मी सुद्धा त्याच ट्रेनने जाणार आहे.
गप्पांमधून कळालं की त्यालासुद्धा तिकीट मिळत नव्हतं आणि ज्याने त्याचं तिकीट बनवलं होतं त्याच दलालाने माझंही तिकीट बनवलेलं होतं. हे ऐकून पुन्हा माझ्या मनात थोडी चिंता आली. पण बरोबर सव्वा एक वाजता ट्रेन आली आणि आम्ही दोघंही ट्रेनमध्ये चढलो. पण वेगवेगळ्या डब्यांमधून कळालं की ही स्पेशल ट्रेन खरंच स्पेशलच होती. ती आतून अगदी झगमगती होती, म्हणजेच तिची अवस्था फारच छान होती. सोबतच रात्रीची वेळ असल्यामुळे डब्यांमध्ये फार थोडेच प्रवासी होते आणि सर्वत्र शांतता पसरलेली होती. सगळे प्रवासी झोपलेले होते. मीही शांतपणे माझ्या सीटवर पोहोचलो. सामान ठेवून आरामात बसलो आणि नंतर मी वॉशरूमकडे गेलो. मी वॉशरूममधून बाहेर आल्यावर माझ्या सीटकडे जात असताना माझं लक्ष बाहेर गेलं. ट्रेन अजूनही थांबलेलीच होती, पण बाहेरचं दृश्य काही वेगळंच होतं. मी ट्रेनच्या दरवाजाजवळ जाऊन बाहेर पाहिलं तर लक्षात आलं की ट्रेन कुठल्या तरी दुसऱ्या स्टेशनवर उभी आहे. हे पाहून मला विश्वासच बसला नाही, म्हणून मी ट्रेनच्या खाली उतरून पाहायला गेलो. खरंच ते एखादं छोटंसं सिंगल लाईनवरचं स्टेशन होतं. तिथं काही प्रवासीही खाली उतरलेले दिसत होते आणि स्टेशनच्या बाहेर जाताना दिसत होते. मी मनातच विचार करत होतो की जर ट्रेन कुठं गेलीच नाही तर आपण इथे कसे पोहोचलो. तेवढ्या ट्रेनचा हॉर्न वाजला, म्हणून मी लगेच ट्रेनमध्ये परत गेलो आणि माझ्या सीटवर जाऊन बसलो. मी बसून हाच विचार करत होतो की हे नेमकं काय चाललंय. थोडा वेळ विचार केल्यावर मी माझा मोबाईल काढला आणि ट्रेनचं लाईव्ह लोकेशन पाहण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा मी ट्रेनचं नाव टाकत होतो तेव्हा not found असं दाखवत होतं. आता मात्र मला खरंच घाबरायला लागलं. मग मी मोबाईलचा जी पी एस ऑन करून माझं लाईव्ह लोकेशन बघायचा प्रयत्न केला, पण हे पाहून मी आणखीनच हैराण झालो. जी पी एस माझं लोकेशनच शोधू शकत नव्हतं. आता मला अस्वस्थ वाटायला लागलं होतं. मग मी ट्रेनमध्ये झोपलेल्या एका प्रवाशाला उठवत विचारलं, भाऊ, हे ट्रेन कुठं जात आहे? त्याने आधी मला बघून थोडं चकित होऊन पाहिलं आणि मग थोडं हसत म्हणाला, लवकरच कळेल. इतकं बोलून तो झोपून गेला. आता माझ्यात एवढीही हिंमत उरली नव्हती की मी दुसऱ्या कोणाला झोपेतून उठवून तोच प्रश्न विचारू. ट्रेन तशीच अजूनही थांबलेली होती. थोडा धीर एकवटून मी माझ्या सीटवरून उठलो आणि त्या माणसाला शोधण्यासाठी पुढच्या डब्याकडे जायला लागलो. जो माणूस माझ्यासोबत चढला होता, कदाचित त्याच्याकडून काही मदत मिळेल या आशेने.
जेव्हा मी पुढच्या डब्यात शिरलो तेव्हा पुन्हा लक्षात आलं की आजूबाजूचं दृश्य बदललेलं आहे. गेटजवळ जाऊन पाहिलं तर ट्रेन आता एका घनदाट जंगलात उभी होती. हे आता स्पष्ट झालं होतं की ही ट्रेन सामान्य नाहीये. आणि आता प्रश्न होता, या संकटातून बाहेर कसं पडावं? माझ्या मनात एकच आशा होती, तो माणूस ज्याच्यावर माझ्या थोड्याफार आशा टिकल्या होत्या. मी मग पुढच्या डब्याकडे निघालो. डब्यातून जात असताना एक गोष्ट फारच विचित्र वाटली. प्रत्येक डब्यात फक्त तेरा प्रवासी दिसत होते. अगदी माझ्या डब्यात सुद्धा काहीतरी अघटित घडत होतं. पुढच्या डब्यात पोहोचलो तेव्हा पुन्हा दृश्य पूर्णपणे बदललेलं होतं. यावेळेस ट्रेनच्या दोन्ही बाजूंना खोल दऱ्या दिसत होत्या. मी पुढे चालत होतो तेवढ्यात मला कुणाची तरी जोरात किंकाळी ऐकू आली. ट्रेनमधून डोकावून पाहिलं तर दिसलं की दोन रेल्वे पोलीस एका माणसाची कॉलर पकडून ओढत ओढत ते ट्रेनकडे आणत होते. त्यापैकी एक पोलीस रागाने ओरडत होता, इतकी हिंमत झाली तुझी, ट्रेनची चेन ओढून पळून गेलास. जेव्हा ते पोलीस जवळ आले तेव्हा मी पाहिलं की ज्या माणसाला ते पकडून आणत होते तो तोच माणूस होता ज्याला मी शोधत होतो. रेल्वे पोलीस त्याला परत ट्रेनमध्ये घेऊन आले आणि पुढच्या डब्यात चढले. मी लगेच त्या डब्याकडे निघालो. जेव्हा मी त्या डब्यात पोहोचलो तेव्हा पाहिलं की तो माणूस तसा शांत बसलेला होता. मी त्याच्याकडे जात म्हणालो, आपण इथे कसे पोहोचलो? माझा आवाज ऐकताच त्याने डोकं वर केलं आणि त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की तोही माझ्यासारखाच घाबरलेला होता. मला पाहताच तो अचानक रडायलाच लागला. याआधी की मी त्याच्याशी काही बोलणार, ट्रेनच्या खिडकीतून एकदम तेजस्वी प्रकाश यायला लागला. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर एक मोठं स्टेशन दिसत होतं. मी लगेच ट्रेनमधून खाली उतरलो आणि पाहिलं की स्टेशन खूप मोठं होतं, पण ते पूर्णपणे सुनसान होतं. मग माझी नजर एका माणसावर गेली जो कंबल ओढून बसलेला होता. मी धावत त्याच्याकडे गेलो आणि विचारलं, हे कोणतं स्टेशन आहे? त्यावर त्या माणसाने खूप अजब आवाजात उत्तर दिलं, जुनं दारापूर. मला पहिल्यांदा काही समजलं नाही. मी परत विचारलं तर यावेळी त्याने एका बाजूला हात दाखवत पुन्हा तेच म्हटलं, जुनं दारापूर. जेव्हा मी तिकडे पाहिलं तेव्हा लक्षात आलं की तिथे एका जुनाट फलकावर लिहिलं होतं, दारापूर जंक्शन. मी आजपर्यंत हे नाव कधीच ऐकलं नव्हतं. मी लगेच मोबाईल काढून गुगलवर टाईप केलं, पण काहीच रिझल्ट आला नाही. मी अजून एकदा शोधण्याचा प्रयत्न करत होतो तेवढ्या ट्रेन सुटण्याचा हॉर्न वाजला, पण यावेळी मला काहीच घाई नव्हती, कारण आता मला हे समजून चुकलं होतं की आपण कुठेही जाणार नाही. ट्रेन पुन्हा हॉर्न वाजवत होती, पण मी ते दुर्लक्ष केलं.
थोड्या वेळाने मोबाईलवरून काहीच कळत नव्हतं, म्हणून मी परत ट्रेनकडे वळलो. पण जेव्हा मी वळलो तेव्हा पाहिलं आता तिथे कोणती ट्रेनच नव्हती. मी स्टेशनवर सर्वत्र धावपळ केली, पण सगळं स्टेशन ओसाड आणि रिकामच होतं. कुठेही एकही माणूस दिसत नव्हता. मी स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभा राहून माझ्या नशिबाला दोष देत होतो. तेवढ्यात एक बस स्टेशन बाहेर येऊन थांबली. मी लगेच बसमध्ये चढलो. बसमध्ये खूपच थंडी होती. मी एका सीटवर बसलो आणि बसमधील कंडक्टरला आवाज दिला, भाऊ, ही बस कुठे जाणार आहे आणि हे कोणतं ठिकाण आहे? यावर कंडक्टर त्या आधीच्या माणसासारख्याच आवाजात अजबपणे हसत म्हणाला, थोड्याच वेळात स्वतःच कळेल तुला. इतकं बोलून तो परत आपल्या सीटवर जाऊन बसला. जेव्हा मी थरथरत नजर फिरवली तेव्हा पाहिलं की बसमध्येही फक्त तेराच प्रवासी आहेत आणि सगळे चादर ओढून झोपले आहेत. मी बसमध्ये बसलेलो होतो आणि मनात विचार करत होतो, मी कोणत्या संकटात अडकलोय. तेव्हाच माझ्या मोबाईलची रिंग वाजली. फोन बघितला तर ऑफिसमधून कॉल येत होता. मी फोन उचलला. फोनवर माझा मॅनेजर होता. तो बोलला, अरे तरुण, एक वाजायला आलाय, अजून पोहोचला नाही तू. माहीत आहे ना आज किती महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून. त्यावर मी म्हटलं, सर मी उद्या सकाळीच पोहोचणार आहे, आता तर रात्रीची वेळ आहे. मी एवढंच बोललो होतो आणि अचानक फोन कट झाला. मी पुन्हा कॉल लावण्याचा खूप प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही. फोन ठेवताना मी जेव्हा फोनकडे नीट पाहिलं तेव्हा दिसलं की फोनमध्ये तारीख कालची दाखवत होती आणि वेळ होती आज दुपारी एक वाजता. हे पाहून मी अक्षरशः वेडा झालो होतो. इथे अजून सकाळही झाली नव्हती. फोननुसार तर सगळं काही बदलून गेलं होतं, तारीख, वेळ, सगळंच. मी स्वतःशीच म्हणत होतो, सकाळ झाली की काहीतरी मार्ग सापडेल, पण ती सकाळ काही केल्या होईना. मी माझ्या सीटवर बसून रडतच होतो. तेव्हाच मी लक्ष दिलं की बसमधले सगळे प्रवासी उतरले होते आणि आता बसमध्ये फक्त तीनच जण उरले होते. बस आता पुन्हा वळायला लागली. तेवढ्यात बस थांबली आणि कंडक्टरने मला खाली उतरायचा इशारा दिला. बाहेर खूप गडद अंधार होता. दूरवर फक्त झाडच झाडं दिसत होती. मला खरं तर बसमधून उतरायचं नव्हतं, पण नाईलाजाने मला उतरावं लागलं. मी नुकताच बसमधून उतरलो होतो तेव्हाच ट्रेनचा हॉर्न जोरात ऐकू आला. पण आजूबाजूला ना कोणती ट्रेन होती ना ट्रॅक. मी विचार करत होतो, आता काय करावं? तेव्हाच माझ्या मागून दोन माणसांनी मला पकडून जोरात खेचत नेऊ लागले. अरे पुन्हा ट्रेनची चेन ओढून पळत जातोस? मी जेव्हा त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा कळलं की हे तेच भूतांसारखे रेल्वे पोलीस होते जे त्या दिवशी त्या माणसाला पकडून घेऊन गेले होते.
मी पुढे पाहिलं, समोर तीच ट्रेन उभी होती. ते दोघं मला ओढतच त्या ट्रेनमध्ये घेऊन गेले. मी पुन्हा त्या अज्ञात ट्रेनमध्ये परत आलो होतो. आता मला असं वाटू लागलं होतं की माझं आयुष्य याच ट्रेनमध्ये संपणार आहे. काही वेळ तसाच बसून राहिल्यानंतर मी विचार केला, चला त्या माणसाला जाऊन भेटू जो माझ्यासोबत ट्रेनमध्ये चढला होता. पण जेव्हा मी त्या डब्यात गेलो तेव्हा बघतो तर संपूर्ण डबा रिकामा होता. तो माणूस तिथे नव्हता. मी हे बघून चक्रावलो आणि खात्री करण्यासाठी ट्रेनचे इतर काही डबेही पाहिले. तेव्हा लक्षात आलं की त्या इतर डब्यांमध्येही फक्त तेराच प्रवासी होते किंवा काही डबे तर पूर्णपणे रिकामेच होते. म्हणजे एखाद्या डब्यातले सगळे प्रवासी एका स्टेशनवर उतरतात, जसं सगळे दादर स्टेशनवर उतरतात. म्हणूनच मला वाटायला लागलं की माझ्या डब्यातले प्रवासीही एखाद्या विशिष्ट स्टेशनवर उतरतील, तेही तेराचे तेरा जण. मी पुन्हा माझ्या सीटवर जाऊन बसलो आणि त्या स्टेशनची वाट पाहू लागलो जिथे आम्हा सगळ्यांना उतरायचं होतं. पण अजूनही रात्रच होती. जरी खूप वेळ झाला होता मला ट्रेनमध्ये चढून, मी खूप थकलो होतो, म्हणून माझ्या सीटवर आडवा झालो. तेवढ्यात कोणीतरी मला हलवून जागं केलं आणि म्हणालं, अरे किती झोपणार, तुझं स्टेशन आलंय, चल चल सामान घे. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर दिसलं की ट्रेन एका स्टेशनवर थांबलेली होती आणि बाहेर बरीच गर्दी होती. मी माझं सामान घेऊन ट्रेनमधून खाली उतरलो. जसं मी खाली उतरलो तसं लक्षात आलं की मी शेवटी योग्य स्टेशनवर उतरलेलो आहे. हो, हे तेच स्टेशन होतं जिथे मला उतरायचं होतं. मी माझं सामान घेऊन स्टेशनच्या बाहेर निघालो तेव्हाच मागून त्या प्रवाशांपैकी एक म्हणाला, कुठे चाललास? आपल्याला इकडे जायचं आहे. पण मला त्याच्या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष द्यायचं नव्हतं. मी काहीही न बोलता स्टेशन बाहेर निघालो. स्टेशन बाहेर एकदम शांतता होती. असं वाटत होतं जसं हे एखादं वर्जित स्थान आहे. मी थोडं पुढे गेलो आणि तिथे एक ऑटोवाला उभा दिसला. मी त्याला माझा पत्ता सांगितला आणि म्हणालो, जितकं होईल तितकं घे भाऊ. त्यावर तो म्हणाला, जितकं होणार आहे तितकंच दे. मलाही खूप घाई होती, त्यामुळे फार विचार न करता मी ऑटोत बसलो. माझा फोन अजूनही बंदच होता, पण मला समाधान होतं की मी आता घरी पोहोचणार होतो. माझ्या डोळ्यांवर झोप येऊ लागली होती, कारण माहीत नव्हतं की मी किती तासांपासून या भयानक प्रवासात होतो. पण अचानक चालत्या ऑटोतच आग लागली आणि जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा पुन्हा मी त्या बसमध्ये होतो जिथे ते तेराचे तेरा प्रवासी बसलेले होते. हे पाहून मी पूर्णपणे हादरलो आणि जोरात ओरडलो, तुम्ही कोण आहात? मला सोडा, कुठे घेऊन चाललात?
मी खूप आरडाओरड केली, देवाला हाक मारली, पण पुढे बसलेले ते प्रवासी, बसचा ड्रायव्हर आणि कंडक्टर त्यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. शेवटी थकून हताश होऊन मी तसाच जागी बसून राहिलो आणि मी निराश होऊन रडायला लागलो. माझं रडणं पाहून त्या बसमधल्या तेराच्या तेरा प्रवाशांपैकी एकजण म्हणाला, सहसा त्यांच्यापासून वाचणं सोपं नाही, पण तू एक शेवटची संधी घेऊ शकतोस. थोड्याच वेळात ही बस एका बोगद्यातून जाणार आहे जिथं खूप तीव्र प्रकाश असेल. त्यावेळी काहीही करून बसमधून उतर आणि धावत राहा. हे तुला पकडायला येतील, पण तू धावत राहा जोपर्यंत आकाशात सूर्य दिसत नाही. एकदा का तुला सूर्य दिसला की तू यांच्यापासून मुक्त होशील, पण लक्षात ठेव, कायमचं नाही. हे लोक पुन्हा एकदा तुला त्यांच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तू दुसऱ्यांदा अडकलास तर खूप भयंकर हाल करतील, जसे माझे केले आहेत. मी घाबरत त्याला विचारलं, काय केलं त्यांनी तुझ्यासोबत? तेव्हा त्याने आपला लाल झगा बाजूला केला आणि ते पाहून माझ्या सीटवरून मी खाली कोसळलो, कारण त्याच्या शरीरावरचं अर्ध्याहून अधिक मांस गायब झालं होतं. त्याच्या चेहऱ्यावरचा आणि शरीरावरचा हाडाचा सांगाडा मला स्पष्टपणे दिसत होता. मी कसाबसा स्वतःला सावरलं आणि त्या प्रकाशाने भरलेल्या बोगद्याची वाट पाहू लागलो. अचानक संपूर्ण बसमध्ये उजेडाची लाट आली. हे ठिकाण तर माझ्या ओळखीचं होतं. हो, हा तोच बोगदा होता, मुंब्रा कळवा स्टेशनचा. पण मी तर कल्याण स्टेशनवरून बसलो होतो, मग परत मागे कसा आलो आणि बस या बोगद्यातून कशी जाऊ शकते? मला काही समजत नव्हतं. पण हीच माझी शेवटची संधी होती. मी एक क्षणही न दवडता बसमधून खाली उतरलो आणि धावत सुटलो. आणि जेव्हा तो प्रकाश कमी झाला आणि आकाशात सूर्य दिसला तेव्हा माझ्या मनाला थोडी शांतता मिळाली. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि थोडा वेळ तसाच बसून राहिलो आणि मग तिथून माझ्या घरी पोहोचलो. मला आजही माहीत नाही की ही घटना नेमकी काय होती, मी कोणत्या संकटात अडकलो होतो आणि ना मला हे कधी पुन्हा जाणून घ्यायचं आहे. फक्त इतकंच भीतीदायक आहे की त्या प्रवाशाने सांगितलं होतं की हे लोक मला पुन्हा फसवायचा प्रयत्न करतील. कधी, कुठं आणि कसं याचा काही नेम नाही. पण मी आता खूपच सावध राहतो. सध्या तरी सगळं ठीक चाललं आहे, पण पुढे काय होईल कोण जाणे. तर मित्रांनो, ही गोष्ट इथे संपते. कथा आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.